देशातील कृषी विकासाला चालना देण्यासाठी, शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी केंद्र सरकारतर्फे महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलं आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून भारतीय कृषी संशोधन परिषद, कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाच्या सहकार्यानं विकसित कृषी संकल्प अभियान सुरू करण्यात आलं आहे. 29 मे ते 12 जून या दरम्यान हे अभियान देशभरात सुरू राहणार आहे. शेतीमधल्या नव्या संशोधनाबाबत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी विकसित कृषी संकल्प अभियान माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय कृषी, शेतकरी कल्याण आणि ग्रामविकास मंत्री माननीय शिवराज सिंग चौहान यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आला आहे. विकसित कृषी संकल्प अभियान या देशव्यापी महत्त्वाकांक्षी कृषी अभियानाचा शुभारंभ 29 मे रोजी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या उपस्थितीत ओडिशामध्ये करण्यात आला. ऐतिहासिक दिवशी या अभियानातून तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून त्यांचे उत्पादन वाढवण्यासाठी त्यांना मोठी मदत होणार आहे. विकसित कृषी संकल्प अभियानाच्या शुभारंभाच्या वेळेस केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
विकसित कृषी संकल्प अभियान इसी की कोशिश है कि आपका उत्पादन कैसे बढ़े. देखो, इंटीग्रेटेड फार्मिंग की बात यहां हो रही थी. इंटीग्रेटेड फार्मिंग का मतलब खेती में आप धान भी पैदा करें, मछली पालन भी करें. मैंने देखा मशरूम का उत्पादन कई दीदियां कर रही हैं. दीदियों में बड़ी क्षमता है. महिला दुर्गा, लक्ष्मी और सरस्वती है और खेती के काम में तो ज्यादातर दीदियां ही लगी रहती है. यहां पॉन्ड डिजाइन, स्पान उत्पाद, मछली चारा, मार्केटिंग, सौर ऊर्जा जैसी इकाइयां, इन सभी में मैं सीफा से कहना चाहता हूं, इन बहनों को ढंग से ट्रेनिंग देने का काम करो। आप कर रहे हैं और बेहतर कैसे कर सकते हो। भारत को विकसित बनाना है तो बहनों को लखपति बनाना ही पड़ेगा। बिना बहनों के लखपति बने, और लखपति नहीं, अब तो महालखपति दीदियां भी है, मिलेनियम दीदी 10 लाख रुपया कमाने वाली साल में। और इसलिए इन महिला स्व सहायता समूहों को, इन बहनों को सस्ती टेक्नोलॉजी जो सरल हो, व्यवहारिक हो, सस्ती हो, ये और ढंग से देने का काम करना पड़ेगा। मेरी बहनों, मुझे बहुत खुशी है कि बड़ी संख्या में आप, मैंने अभी देखा, अलग अलग चीजें हमारी बहनें बना रही है। बहनें देश भी बदल सकती है, खुद का परिवार भी बदल सकती है और अपनी जिंदगी भी बदल सकती है। और हम इसलिए निकले कि हमारे साइंटिस्ट, वैज्ञानिक इन मछली पालकों को मछली के साथ साथ क्या क्या कर सकते हैं, इनको ठीक ढंग से गाइड करें। और विकसित कृषी संकल्प अभियान में आज गांव-गांव वैज्ञानिक निकल रहे हैं, वो मछली पालन के काम में लगे लोगों को भी आधुनिक तकनीकों से परिचित करा के और अच्छे से मछली पालन करके ज्यादा लाभ कैसे कमाएं उसके बारे में आपसे बातचीत करेंगे। और आप भी उनसे संवाद करेंगे कि ये दिक्कत आ रही, ये फलाना रोग लगता है, यहाँ कम उत्पादन होता है, जो समस्या है आपके दिमाग में, उन समस्याओं को भी आप वैज्ञानिकों के सामने रखें, ताकि जरूरत पड़े तो उन पर भी और रिसर्च हो सके, शोध हो सके। और इसलिए इस अभियान में सीफा की भी महत्वपूर्ण भूमिका है। फल हो, सब्जी हो, खेती हो, मछली पालन हो, मधुमक्खी पालन हो, अधिकतम कामों से लोगों को जोड़ के एक काम करना है, आमदनी बढ़ाना। और मुझे पूरा विश्वास है इस अभियान का पूरा लाभ उठाएंगे और लगातार महिला सशक्तिकरण का काम होता जाएगा। मैं आप सबसे, मेरी बहनों और भाइयों, महिला सेल्फ हेल्प ग्रुप से भी ये कहना चाहता हूं कि आप भी सक्रिय होइए, इन कार्यक्रमों में भाग लीजिए। वैज्ञानिक आ रहे हैं, उनसे तकनीकी सीखिए, बाकी लोगों तक पहुंचाइए।
और केवल मछली नहीं, जैविक खेती, खाद प्रबंधन, फसल विविधता, अब तो कृषि सखी, द्रोण दीदी, बैंक सखी, खेती में कई काम बहनें कर रही। उड़ीसा में तो और प्रसन्नता की बात है, बहनें पहले से मछली पालन, सुखाई, चिप्स, पाउडर का निर्माण, इन सब कामों में लगी हुई है। मेरी बहनों, एसएचजी की महिलाएं केवल लाभार्थी नहीं है, वे विकसित कृषि की जननी हैं। आपकी भागीदारी से विकसित कृषी संकल्प अभियान एक आंदोलन बन सकता है। आप इसको सामाजिक आंदोलन बनाइए। और उड़ीसा जैसे राज्य में जहां महिलाएं जल, जमीन और जंगल की संरक्षक रही है, आप सब, और उड़ीसा का तो जल, मछली और जीवन से गहरा संबंध है। आइए, ये मछली केवल आहार नहीं है, आजीविका, आत्मगौरव और परंपरा भी है। मेरी बहनों, जैसे समुद्र की लहरें बार बार आती है, वैसे ही एसएचजी की बहनों की कोशिश कभी रुकती नहीं है। आप कोशिश करती रहो तो आप खुद को भी संपन्न और समृद्ध बनाओगी और उड़ीसा को भी संपन्न और समृद्ध बनाने में बड़ा योगदान दोगी। आपकी मेहनत, सरकार की नीति और वैज्ञानिकों की तकनीकी, ये तीन स्तंभ है विकसित भारत के। और समृद्ध भारत मतलब विकसित भारत, समृद्ध भारत मतलब समृद्ध नारी, समृद्ध गांव, तो समृद्ध भारत और विकसित भारत। आइए विकसित भारत बनाने में अपने योगदान को, अपना भी योगदान दें। और बहनें जो एक ताकत, एक शक्ति के रूप में आज यहाँ इकट्ठा हैं, उनसे आह्वान करता हूं कि घर से निकल के और आगे बढ़े। नहीं रहेंगे गरीब, हम आगे बढ़ेंगे, परिवार को आगे बढ़ाएंगे, उड़ीसा को भी आगे बढ़ाएंगे और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के संकल्प को पूरा करने के लिए विकसित भारत बनाएंगे। उसमें भी हम सर्वश्रेष्ठ योगदान देंगे। सीफा के सभी साथियों को, वैज्ञानिकों को, पूरी टीम को मैं बहुत बहुत बधाई देता हूं। अच्छा काम लगातार जारी रहना चाहिए और इन 15 दिन में भी वैज्ञानिक गांव-गांव पहुंच के मछली पालन के नए आयाम से हमारी बहनों को भी, भाइयों को परिचित कराएं ताकि वो और उत्पादन बढ़ा सके और ज्यादा लाभ कमा सके। बहुत बहुत धन्यवाद।
देशव्यापी विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत महाराष्ट्रातही याची सुरुवात करण्यात आलेली आहे.
कृषी विज्ञान केंद्राअंतर्गत येणाऱ्या बारामती इथल्या 90 गावांमध्ये जाऊन कृषी तंत्रज्ञानाची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात येते. या अभियानाची सुरुवात बारामती येथील माळेगाव येथून करण्यात आली. नाविन्यपूर्ण शेती, नैसर्गिक शेती, ड्रोन तंत्रज्ञान, माती परीक्षण याचं महत्त्व, त्यासोबतच विक्री व्यवस्था याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत येणाऱ्या सातारा येथील कृषी विज्ञान केंद्र बोरगाव इथंही विकसित कृषी संकल्प अभियान राबवण्यात येत आहे. साताऱ्यातील 90 गावांमध्ये हे अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाचं उद्घाटन आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळेस उपस्थित कृषी अधिकारी, शास्त्रज्ञ, शेतकरी या मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेस शेतकऱ्यांनी विविध योजनांचा लाभ घ्यावा, तसंच महिलांनी सुद्धा ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या शेतात फवारणी करावी असंही तज्ज्ञांमार्फत सांगण्यात आलं. पुणे जिल्ह्यातील नारायणगाव कृषी विज्ञान केंद्रामार्फत विकसित कृषी संकल्प अभियानाची सुरुवात टोमॅटो मार्केट नारायणगाव इथून भव्य पदयात्रेने करण्यात आली. या पदयात्रेला केंद्रीय कृषी मंत्री माननीय शिवराज सिंग चौहान आणि राज्याचे कृषी मंत्री माननीय ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळेस कृषी विज्ञान केंद्राच्या प्रांगणात आयोजित कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन देखील केंद्रीय कृषी मंत्री आणि राज्याचे कृषी मंत्री यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळेस कृषी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यात केंद्रीय कृषी मंत्री माननीय शिवराज सिंग चौहान, राज्याचे कृषी मंत्री माननीय ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार शरद सोनावणे, कृषी विज्ञान केंद्राचे चेअरमन कृषीरत्न अनिल मेहर, शास्त्रज्ञ, कृषी अधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या अभियानाच्या वेळेस प्रगतिशील शेतकऱ्यांनी सुद्धा आपले अनुभव कथन केले.
KVKमध्ये इतकं तंत्रज्ञान विकसित आहे की आम्ही आज म्हणजे घर ते शेती तंत्रज्ञानापर्यंत सर्व शिकत आलो आहे. शेतीमधील विविध नाविन्यपूर्ण प्रयोग करत आलो आहे. आम्ही पण एक नाविन्यपूर्ण प्रयोग करते की मी ड्रोन दिदी म्हणून काम करते. तसंच बाकीचे माझ्या साथीदार आहेत, म्हणजे जे तंत्रज्ञान इथे मिळतं आम्हाला की त्याचा आम्ही पुरेपूर लाभ घेतो आणि इतर शेतकऱ्यांनाही तो लाभ चांगल्यापैकी मिळतो.
निविष्ठा बनवणे, गांडूळ खत बनवणे, दसपर्णी अर्क, जीवामृत याच्यासाठी आम्हाला आणि आम्ही ते शेतीत वापर करतो. त्यांच्या आम्हाला शेतावर येऊन त्याची माहिती दिली जाते आणि ते आम्ही कांदा झाले, भुईमुग, ऊस का याच्यासाठी आम्ही त्याचा भाजीपाला पिकाला वापर करतो, त्याचा रिझल्टसुद्धा चांगला येतो आणि आम्हाला 2 रुपये जास्तच भाव याच्यात भेटतो. मार्केटमध्ये त्या मालाला 2 रुपये जादा भाव मिळतो आणि क्वालिटीसुद्धा चांगली येते.
आम्ही शेतकरी कायम कृषी विज्ञान केंद्राच्या संपर्कात राहतो. राहिल्यामुळे आम्हाला येथे जे जे प्रशिक्षण होतात त्यांचा आम्ही लाभ घेतो. लाभ घेतल्यानंतर ज्यावेळेस आम्ही सेंद्रिय शेतीचं प्रशिक्षण घेतलं तर ते आमच्या शेतामध्ये आम्ही त्या गोष्टी राबवल्या. मग गांडूळ खत असेल, सेंद्रिय निविष्ठा, इतर कंपोस्ट खत तयार करणं असेल, हे आम्ही त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून शिकलो आणि आमच्या ऊस शेती असेल, आमची सोयाबीन शेती असेल, त्यासाठी आम्ही त्याचा वापर केला आणि त्यातून आमच्या उत्पन्नाचा एक स्रोत चांगल्यापैकी वाढलेला आहे.
यावेळेस केंद्रीय कृषी मंत्री माननीय शिवराज सिंह चौहान यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
कृषी विज्ञान केंद्र नारायणगांव भी बहुत अच्छा काम कर रहा है. मैंने एक प्रेजेंटेशन पूरा देखा है और मैं समझता हूं शायद बारामती के बाद दूसरा कृषी विज्ञान केंद्र होगा नारायणगांव, ये मेरा विश्वास है. और इसके कारण काफ़ी इनोवेशन किए हैं यहाँ किसानों ने, अलग अलग बहुत इनोवेशन किए हैं, आपने प्रेरित किया है, प्रगति बहुत हो रही है, ऐसा नहीं कि नहीं हो रही. अब मुझे ही बताया कैप्सिकम पैदा करने वाले किसानों ने, ताई और बाकी ने, कि वो 1 लाख रुपया खर्चा आया और उन्होंने 8 लाख रुपए कमाए. ये बताया मुझे, मीडिया के सामने बताया. और ऐसा नहीं कि किसी ने कह दिया कि बता देना, रियल जो किसान, तो ऐसा नहीं कि नहीं हो रहा, हो भी बहुत रहा है, फायदा भी बहुत हो रहा है, लेकिन दिक्कतें भी हैं, तो उन दिक्कतों को और दूर करेंगे. आपने जो समस्याएं बताई उनके समाधान का भी रास्ता राज्य सरकार के साथ और केंद्र सरकार के साथ बैठ के निकालेंगे और मिलकर अपनी खेती को आगे बढ़ाएंगे, किसान को समृद्ध करेंगे. इसी में मेरा जीवन सफल होगा. बहुत बहुत धन्यवाद.
या मेळाव्यात नारायणगाव कृषी विज्ञान केंद्राचे चेअरमन कृषीरत्न अनिल मेहर यांनी सुद्धा उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
और हमारे यहाँ के अंगूर का संशोधन केंद्र, प्याज और लहसुन का संशोधन केंद्र और फिर हमारा जो फूलों का संशोधन केंद्र है वो, और नियम जो है नासम बारामती, वो लोग भी उसमें शामिल है। और हमारा जो वायरोलॉजी स्टेशन है पूना में IRI का, वो लोग भी हमारे साथ शामिल है। हमारे यहाँ करीबन सब मिलके 20 साइंटिस्ट यहाँ पे अभी रह रहे हैं। They are residing here, Narayangaon में रहते। जो कुछ हमारा जो मिशन है वो जो हम आप लोगों ने हमको सोच समझ के दिया है वो हम करते हैं। हम अभी कभी भी बोझा समझते नहीं है, क्योंकि ये हमारा फर्ज है, ड्यूटी है। कृषि विज्ञान केंद्र शेतकरी के लिए है और शेतकरी के उन्नति के लिए है।
विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत शास्त्रज्ञांच्या पथकानं गावांना भेटी देऊन शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा खरपुडी कृषी विज्ञान केंद्रानं याचं नियोजन केलं. यामध्ये कांदा लसूण संशोधन केंद्रातील राजगुरुनगर येथील वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर राजीव काळे यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं.
आज विशेष करून हे विकसित कृषी संकल्प अभियान ही आदरणीय कृषी मंत्र्यांच्या संकल्पनेतून हा 15 दिवसीय अभियानाचा कार्यक्रम आपण राबवत आहोत. तर 29 मे पासून तर 12 जूनपर्यंत आपण शेतकऱ्याच्या शेतावरती किंवा गावामध्ये जाऊन त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी देशभरातून सर्व कृषी विद्यालय, कृषी विद्यापीठ आणि आपले जे रिसर्च इन्स्टिट्यूट्स आहे, इंडियन काउन्सिल ऑफ ॲग्रिकल्चर रिसर्चचे, याच्यातले सगळे वैज्ञानिक किंवा शास्त्रज्ञ यांच्या टीम बनून आपण सर्व शेतकऱ्यांच्या शेतावरती किंवा गावामध्ये जाणार आहोत. जवळपास 700 जिल्ह्यांमध्ये 2000 टीम या शास्त्रज्ञांच्या तयार केलेल्या आहेत आणि जवळपास 1.5 कोटी शेतकरी यातून लाभान्वित होतील अशा पद्धतीचा हा कार्यक्रम केलेला आहे. आज आपण या नंदापूर गावामध्ये या ठिकाणी येऊन शेतकऱ्यांना वेगवेगळ्या कृषीच्या असणाऱ्या योजना याच्याबद्दल माहिती दिली. खरीपात जी पिकं आहेत आत्ता, कारण हा खरीप पूर्व अभियान आपण चालू करत आहोत. खरीपात जी त्यांची मुख्य पिकं आहे, मग त्यामध्ये कापूस असेल, तूर असेल, कांदा असेल, या वेगवेगळ्या पिकांसाठी किंवा त्यांच्या वेगवेगळ्या फळबागा असतील, तर यासाठी काय तंत्रज्ञान आहे, कुठले कुठले सुधारित वाण आहेत, त्याच्यासाठी खताची कशी शिफारस केलेली आहे, खत, त्याच्यानंतर माती परीक्षण कसं केलं पाहिजे, बीज प्रक्रिया कशी केली पाहिजे, आपल्याला शेतामध्ये काय काय सुधारित पद्धतीचा अवलंब केला पाहिजे, या सगळ्याची इत्थंभूत माहिती वेगवेगळ्या शास्त्रज्ञांकडून किंवा सब्जेक्ट मॅटर स्पेशलिस्टकडून आपण या ठिकाणी येऊन शेतकऱ्यांना दिली जात आहे. दिवसभरातून आम्ही 3 गावं या ठिकाणी 3 गावांमध्ये सभा घेत आहोत आणि असा 15 दिवसाचा नित्यनियमाचा हा कार्यक्रम या खरीप पूर्व अभियानामध्ये आपण कव्हर करत आहोत.
शेतकऱ्यांना पावसाचा शेतीशी असलेला संबंध आणि मोजणीचं महत्त्व हे प्रात्यक्षिकांसह डॉक्टर पंडित वासरे यांनी दाखवून दिलं.
की असा असा आता पाऊस पडला, बरोबर. आता हे धार टाकले मी, पण आता पाऊस पडला असं कल्पना करू. हे कुठेही जा जगामध्ये स्टँडर्ड ठरलेलं आहे.
यावेळेस शेतकरी दत्तात्रय चव्हाण यांनी सुद्धा या अभियानाबाबत आपलं मत व्यक्त केलं.
देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवराजजी चौहान जे आपले देशाचे कृषी मंत्री आहेत यांच्या नेतृत्वाखाली हे जे अभियान केंद्र सरकारने घेतलेलं आहे, हे निश्चित आमच्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये मोठ्या प्रमाणात परिवर्तन घडवून आणण्यात मदत होईल याची आम्हाला खात्री वाटते.
विकसित कृषी संकल्प अभियानाची महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांप्रमाणे पालघर जिल्ह्यात सुद्धा कृषी विज्ञान केंद्र कोसबाड हिलच्या वतीनं विकसित कृषी संकल्प अभियान राबवलं जात आहे. याचा प्रारंभ सुद्धा करण्यात आलाय. यानिमित्त कृषी विज्ञान केंद्रात शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शनपर कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच आपले कृषी मंत्री शिवराज चौहान साहेब यांच्या मार्गदर्शनात आपण विकसित कृषी अभियानात सामील झालेलो आहोत. ह्या अभियान नुसतं फक्त अभियान नसून हा शेतकऱ्यांच्या दारी आपले वैज्ञानिक जाणार आहेत आणि याच्यामध्ये आम्ही 15 दिवसाचा हा कार्यक्रम आहे आणि या 15 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही प्रत्येक जी गावं निवडली आहे त्या गावामध्ये जाऊन शेतकऱ्यांशी त्यांच्या बांधावर जाऊन त्यांच्याशी हितगुज करणार आहोत, म्हणजे त्यांच्याशी गप्पा गोष्टी करणार आहोत आणि त्यांना सरकारच्या विविध योजना, विविध उपक्रम, तसेच जे आधुनिक शेती आहे जशी इस्रायली आहे किंवा तुमची मत्स्यशेतीमध्ये झाली जशी, आणि आधुनिक शेतीने तुम्ही आपलं उत्पादन कसं वाढवू शकता या संदर्भात त्यांना आम्ही मार्गदर्शन करणार आहोत.
पालघरप्रमाणे परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील ताड बोरगाव इथं विकसित कृषी संकल्प अभियानाचा जिल्हास्तरीय शुभारंभ राज्याचे कृषी विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी यांच्या हस्ते करण्यात आला. बाजारभाव, कृषी सल्ला यासह अनेक फायदे असल्याचं यावेळेस विकासचंद्र रस्तोगी यांनी शेतकऱ्यांना सांगितलं. तसंच या अभियानाबद्दल शेतकरी यादवराव देशमुख यांनी आपली भावना व्यक्त केली.
आज आमच्या गावामध्ये कृषी विकास संकल्पांतर्गत कृषी विज्ञान केंद्र, आत्मा कार्यालय तसेच कृषी विद्यापीठ येथील वरिष्ठ शास्त्रज्ञ यांनी येऊन खरीप पूर्व शेतकऱ्यांना काय कामे करायचे याबद्दल मार्गदर्शन केले. आमच्या इथं कापसाचं एकूण क्षेत्र पाहता सर्वाधिक असल्यामुळे जास्तीत जास्त शेतकरी कापूस पीक लागवड करते वेळेस खताचा असा विद्राव्य वापर करायचे, माती परीक्षण करत नव्हते. परंतु कृषी विज्ञान केंद्र येथील शास्त्रज्ञ माननीय तुपे सरांनी माती परीक्षणाचं महत्त्व काय आहे हे आम्हाला पटवून दिलं. त्यामुळे आम्ही आता यानंतर माती परीक्षण करूनच खताचा वापर करणार आहे. त्यामुळे आमचा जो खतावरील अतिरिक्त खर्च होत होता तो आता या प्रकल्प याच्या माध्यमातून कमी होणार आहे.
कोल्हापूर येथील सिद्धगिरी कृषी विज्ञान केंद्र कण्हेरी इथं विकसित कृषी संकल्प अभियानाचं आयोजन करण्यात आलं. विकसित कृषी संकल्प अभियानाच्या माध्यमातून प्रगत तंत्रज्ञान आत्मसात करून शेतकऱ्यांनी शासनाच्या योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी केलं.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या विकसित कृषी संकल्प अभियानाची सुरुवात अगदी दुर्गम असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा करण्यात आली आहे. गडचिरोली जिल्ह्यातील विविध गावांमध्ये विकसित कृषी संकल्प अभियान राबवण्यात येत आहे.
विकसित कृषी संकल्प अभियान दिनांक 29 मे ते 12 जून या दरम्यान आपण जिल्हाभरात राबवतो आहे. याच्यामध्ये जिल्ह्यातून आपण प्रत्येक तालुक्यातून 6 गावं असं जवळपास 90 गावं आपण निवडली आहे. त्याच्यासाठी आपण 2 टीम तयार केलेल्या आहेत आणि ह्या टीममध्ये कृषी विभागातले सर्व अधिकारी कर्मचारी, आत्मा विभागाचे सर्व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापक, त्याचप्रमाणे कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ आणि ICR या संस्थेतून आपल्याकडे आलेले शास्त्रज्ञ, तसेच जिल्हाभरामध्ये कृषी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्याही संस्था आहेत त्या सर्व संस्थांची लोकं असं मिळून आपण जो जनजागृतीचा कार्यक्रम तयार केलेला आहे.
अशा प्रकारे देशभरात कृषी विकासाला चालना देण्यासाठी, शेतकऱ्यांना सक्षम आणि प्रगत करण्यासाठी केंद्र सरकारतर्फे महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलं आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या अभिनव संकल्पनेतून सुरू झालेल्या या विकसित कृषी संकल्प अभियानातून राज्यातील शेतकऱ्यांना सरकारी योजनांची माहिती, त्याचा प्रसार प्रचार, शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी राज्य सरकारतर्फे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये हे अभियान सुरू झालेलं आहे. देशात आणि राज्यात राबवण्यात आलेलं हे अभिनव अभियान प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून शेतकरी सक्षम आणि समृद्ध व्हावा यासाठी विकसित कृषी संकल्प अभियान महत्त्वपूर्ण ठरणार आहे.